बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ MH Bindass. बहुचर्चित असलेलं श्री क्षेत्र सराळा बेटाचा विकास हा समाजाचा विकास असल्याचं प्रतिपादन महंत रामगिरी महाराज यांनी केलं आहे. योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांनी वारकऱ्यांचं प्रेरणास्थान गोदावरी नदीच्या कुशीत शोधून काढले, ज्यांनी या प्रकारे बेटावर आध्यात्मिक केंद्र स्थापन केले. रंजल्या गांजल्या समाजाची स्थिती तेच व्रत आम्ही घेतले असल्याचं मत या ठिकाणी महाराजांनी व्यक्त केलं. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र सराळा बेटाचे 200 वर्षाची परंपरा असलेले योगीराज संत सद्गुरू गंगागिरी महाराज यांच्या 116व्या पुण्यतिथी निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाची रामगिरी महाराज यांच्या हस्ते काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. हरिणे माझे हरिणे माझे हरिणे चित्त भार वित्त विसरले या संत तुकाराम महाराज यांच्या गवळण रचनेचे विवेचन यावेळी केले. पुढे बोलताना महाराज म्हणाले की योगीराज गंगागिरी महाराज हे वारकरी संप्रदायाचे प्रेरणास्थान आहे. भीषण दुष्काळात ही अन्नदान परंपरा अखंड हरिनाम सप्ताह रूपाने सुरू केली. जो दुसऱ्याचा विवंचना करतो तो कधीच सुखी राहत नाही. दोष पाहायचे असेल तर स्वतःचे पहा, दुसऱ्याचे तर गुण पाहायचे असतात. हरी शब्दाचा अर्थ जो चित्ताचे हरण करतो असा होतो. परमार्थात चित्त गुंतवले तर संसाराचा विसर पडेल. लोक काय म्हणतील याचा विचार परमार्थ करताना करायचा नसतो. गंगागिरी महाराज भक्त परिवारात पक्के संस्कार भाविकांवर आहेत, म्हणूनच ऊन वारा पावसाची तमा न करता भाविकांची अढळ श्रद्धा बेटावर आहे. कच्चे संस्कार फार काळ टिकत नसल्याचे महाराजांनी सांगितले. आमटी भाकरीच्या महाप्रसादाने पुण्यतिथी या उत्सवाची सांगता झाली. त्यानिमित्त शासकीय योजना अंतर्गत सांस्कृतिक व पर्यटन विकास अंतर्गत प्रसादालय गोदावरी काठी स्वतंत्र घाट बांधकामासाठी 4 कोटी 58 लाख रुपये कामाचं भूमिपूजन पार पडलं. या प्रसंगी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे नाना, पर्यटन मंत्री जयकुमार रावल, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री राम शिंदे, खासदार चंद्रकांत खैरे, डॉक्टर भागवत कराड, आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, आमदार हर्षवर्धन जाधव, जिल्हा परिषद अध्यक्षा देवयानी डोणगावकर, वंदना मुरकुटे, एकनाथ जाधव, दिनेश परदेशी, बाळासाहेब संचेती, विष्णू भागवत, अविनाश कलांडे, पंकज ठोंबरे, मधुकर महाराज, नंदू निकम, दत्ता खपके आदींसह बेटातील शिष्यवृंद, लाखो भाविक यावेळी उपस्थित होते. टीम MH बिंदास करिता प्रतिनिधी सागर देवकर, सराळा बेट.